मित्रांनो बघा, आज आपल्या YouTubeला 2 वर्ष झालेले आहेत. म्हणजे मी 26 जुलैला पहिला व्हिडिओ टाकला होता 2023 मध्ये. आज कंप्लीट 2 वर्ष झालेले आहेत आणि या YouTube परिवारामध्ये 64,000 प्लस विद्यार्थी जॉईन आहेत. म्हणजे आता बरेच जण YouTube चॅनलचा असं म्हणतात की आमचे फॉलोअर्स आहेत आणि आमचं हे आहे, तसं नाही. तर तुम्ही जेवढे 64,000 जे विद्यार्थी जॉईन झाले, हा एक परिवार आहे. कारण की मी तुम्हाला वेळोवेळी भरतीची माहिती देत असतो आणि सत्यच अपडेट देत असतो. कारण सर्वांना माहिती आहे आपलं चॅनल एक सत्य म्हणून कुठलाही डाटा, फेक डाटा टाकत नसतो. जी माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. मग माझं काम आहे आपला परिवार जसा 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, म्हणजे आपण एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे ते मागच्या 26 जुलैला 2 वर्षापूर्वी. आता ते हळूहळू मोठं होत आहे. पण आपल्याला हे रोपटं कशा पद्धतीने मोठं करायचं आहे ते आपल्याला आपल्यावर आहे की आपण याला कसं खत पाणी घालायचंय. म्हणजे चांगल्या विचाराने किंवा कधी चुकीचं माहिती, तर आपल्याला हे चांगल्या विचाराने आणि चांगल्या माहिती देऊन हे रोपटं मोठं करायचंय. जेणेकरून हे जेवढं मोठं होईल तेवढं त्याच्याकडून तुम्हालाही फायदा होईल, त्यानेकरून मलाही फायदा होईल. मी त्या पद्धतीने काम करतोय आणि आज 2 वर्ष कंप्लीट झाले. चला म्हटलं आपल्या परिवाराचा पण जेणेकरून माहीत होतं की अरे हा आपल्या चॅनलला आज 2 वर्ष झाले, अजून पुढे 3 वर्ष होतील, जेणेकरून आपल्याला ग्रो करता येईल. आणि तुम्ही सर्वांचा सपोर्ट मला दिलाय त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. कारण की जरी तुमचं माझी भेट होत नाही, पण मी तुमच्यावरती कायम लक्ष आहे, जेणेकरून कायम सांगत असतो हे कर दादा ते कर. आता भरती सध्या भरतीचं क्षेत्र डाऊन आहे की म्हणजे आता सध्या कुठले ऍड नाही, म्हणून बरेच विद्यार्थी निगेटिव्ह पण आहेत. तसं माझ्या ऑफलाईन मध्ये पण विद्यार्थी निगेटिव्ह होतात, तर त्यांना मी सांगत असतो बाबा आता हा ऑफ सीझन चालू आहे, निगेटिव्ह होऊ नको, येईल आपला पण दिवस येईल आणि तुमचे सर्वांचे दिवस चांगले येणार, फक्त त्यासाठी लढावं लागेल. म्हणून आता आपण थोडंसं एक सेलिब्रेशन म्हणून केक कापतोय, जेणेकरून आपला परिवार आणि कुठलाच विद्यार्थी हा माझा विद्यार्थी नसून तर हा माझा भाऊ आहे, कायम लहान भाऊ म्हणूनच कायम मदत करेल, कधी काही गरज तर मदत करेल. बाहेर विद्यार्थी असतील तुम्हाला मदत करेल. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना आता काहींना शक्य होत नाही माझ्याकडे येणं, तर मी फक्त 500 रुपयात 6 महिने बॅच ठेवलेली, ऑनलाईनची बॅच, जेणेकरून गरीब विद्यार्थी पण 500 रुपये घेऊन तो 6 महिने लेक्चर करू शकतो. रोज 2 लाईव्ह लेक्चर असतात. ज्याला कोणाला जॉईन करायचं तर करा, बळजबरी काहीच नाही, कधीच बळजबरी करणार नाही. गरज असेल तर कर दादा, आणि बेस्ट आहे. जे मी ऑफलाईन शिकवतो तेच तुम्हाला शिकवणार आहे. चला मग आपण थोडंसं आता सेलिब्रेशन करू, कशा पद्धतीने केक कटिंग करू. तुम्हीही जोर सर्वांनी विद्यार्थ्यांनी. आणि चला तर राहुल, अरे भाऊ या या पहिला आता आमचा मेंबर हा. अरे.